अंगावर विभूती, चेहऱ्यावर असलेल्या केशांच्या लांबच लांब जटा, गळ्यात रुद्राक्षांच्या माळा, असा एकंदरीत अवतार पाहिला की सगळ्यांच्या डोळ्यासमोर येतात ते साधू. आता हे साधू कोणते? तर जे आपल्याला दिसतात कुंभमेळ्यात, गुजरातमधल्या महाशिवरात्री दिवशीच्या भवनाथ यात्रेत. या यात्रेचं आणि कुंभमेळ्याचं प्रमुख आकर्षण असलेले हे साधू कोण? तर ते म्हणजे नागा साधू. हे नागा साधू आपल्याच धर्माचं सदैव रक्षण करत असतात. पण कोणी जेव्हा आपल्या धर्मावरच उठतो तेव्हा, जेव्हा धर्म वाचवण्यासाठी अध्यात्मापेक्षा शक्तीची गरज असते, शस्त्रांची गरज असते, तेव्हाही हे नागा साधू मागे हटत नाहीत. आता ते कसं आणि हे कशावरून सिद्ध होतं? तर हे नागा साधू फक्त स्मशानात, कुंभमेळ्यात साधना करण्यापुरतेच आहेत का? तर नाही. वेळ प्रसंगी धर्माच्या रक्षणासाठी त्यांनी युद्ध सुद्धा केलंय. तुम्हाला हे माहित आहे का की नागा साधूंनी औरंगजेबाची सुद्धा खोड मोडून काढली होती. आता ती कशी, नक्की काय होता तो प्रसंग आणि इतिहासात धर्माच्या रक्षणासाठी नागा साधूंनी इतकं महत्व का आहे? चला जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय, स्वागत करतो आपणा सर्वांचं PrimeSamwad या युट्यूब चॅनलवर. गुजरातमधील जुनागडमध्ये दरवर्षी महाशिवरात्रीच्या निमित्ताने भवनाथ यात्रा भरत असते. या दिवशी देशभरातून आणि आसपासच्या भागातून शिवभक्त या ठिकाणी येत असतात. पण या यात्रेचं मुख्य आकर्षण असतं नागा साधू. अंगावर विभूती, चेहऱ्यावर असलेल्या केसांच्या लांबच लांब जटा, या सगळ्यांमुळे हे साधू चटकन नजरेत भरतात. आता तुम्ही म्हणाल की हे नागा साधू साधना करतात, अग्निसमोर बसून मंत्र म्हणतात, पण या यात्रेचं एक विशेष आहे. काय आहे ते विशेष? तर या यात्रेत एक साधू तलवारी, चक्र, धनुष्य, त्रिशूळ आणि इतर भाले घेऊन मर्दानी खेळ दाखवताना दिसतात. कारण कधी काळी धर्मग्रंथाचं पालन करणाऱ्या या साधूंनी तत्कालीन मुघल सम्राटाच्या विरोधात शस्त्र हातात घ्यावी लागली होती. काशी विश्वनाथच्या मंदिराचं रक्षण करताना या साधूंनी औरंगजेबाच्या सैन्याविरुद्ध लढा दिला आणि बलिदान दिल्याचाही इतिहासात नोंद आहे. नक्की काय घडलं होतं तेव्हा आणि कशी झाली होती ही लढाई? ही शक्ती आणि धर्म दोन्हींचीही होती. इसवी सन 8व्या ते 9व्या शतकादरम्यान बौद्ध मठ आणि विहारांचा प्रभाव कमी व्हायला लागला होता. याच दरम्यान आदी शंकराचार्यांच्या काळात आखाडा व्यवस्था सुरू झाली. आदी शंकराचार्यांनी बद्रीनाथ, द्वारका, जगन्नाथपुरी आणि रामेश्वरम या ठिकाणी मठांची स्थापना केली. या सुमारास अरण्य आश्रम, भरती, गिरीपर्वत, पुरी, भारती, सरस्वती, सागर, तीर्थ आणि वन या 10 पंथांमध्ये संन्यासी संघटन उभारण्यात आले. या 10 संघटना असल्यामुळे त्यांना दशनामी म्हणून ओळखलं जाऊ लागलं. हे संन्यासी ज्या संघटनेत असतात त्यांचंच नाव आडनावाप्रमाणे वापरलं जातं. सुरुवातीचे आखाडे हे प्रामुख्याने शैव म्हणजे शिव मानणारे आणि वैष्णव म्हणजेच विष्णूला मानणारे वैरागी किंवा बैरागी होते. नंतर त्यात उदासीनांचाही समावेश झाला. हे शीख आखाडे आहेत. सध्या 13 आखाडे अस्तित्वात असून यातल्या साधूंची एकूण सदस्य संख्या सुमारे 5 लाखांच्या आसपास आहे.
याच आखाड्यातील साधू हे नागा साधू म्हणून ओळखले जातात. महामंडलेश्वर हे प्रत्येक आखाड्याचे सर्वोच्च प्रमुख असतात आणि तेच आखाड्याचे व्यवस्थापन बघतात. जदुनाथ सरकार दशमीच्या या इतिहासावर लिहिलेल्या त्यांच्या पुस्तकात म्हणतात की पूर्वी महामंडलेश्वर परमहंस म्हणून ओळखले जायचे. एका आखाड्यात 8 रिंगण आणि 52 केंद्रे असतात. त्यांच्यावर मंडलेश्वर असतं. रिंगणाच्या आकारानुसार सदस्य संख्या कमी जास्त असू शकते, पण महंतांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक केंद्रात धार्मिक उपक्रम राबवले जातात. आखाड्याच्या स्थापनेच्या सुरुवातीच्या शतकांमध्ये या महंतांचा प्रदेश हिंदू राजांच्या अधीन असायचा. त्यावेळचे राजे या संन्यासांचे सन्मान करायचे, त्यांच्या गरजा भागवायचे. अलाहाबाद विद्यापीठातील इतिहासाचे प्राध्यापक हेरम चतुर्वेदी सांगतात की सिकंदरच्या आक्रमणानंतर आखाडा परंपरा सुरू झाल्याचं मानलं जातं. सर जादूनाथ सरकार यांच्या दशनामी नागा संन्यासांचा इतिहास या पुस्तकात याबद्दल बरीच माहिती सापडते. आता या सगळ्याच प्रकारांच्या साधूंना या आखाड्यामध्ये सहज प्रवेश मिळतो का? तर नाही. या साधूंना या आखाड्यात सहज प्रवेश मिळत नाही. त्यासाठी त्यांना कठोर परीक्षा द्यावी लागते. या साधूंना आखाड्यांमध्ये प्रवेश देण्याच्या वेगवेगळ्या व्यवस्था असतात. जवळपास सर्वच आखाड्यांमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी या साधूंना 4 ते 5 वर्षे सेवा द्यावी लागते. त्यानंतर कुंभमेळ्यात त्यांना दीक्षा दिली जाते. आता नागा साधू आणि औरंगजेब यांचं युद्ध झालं त्याआधी या साधूंची संघटना कशी बनली हे पाहायला हवं, कारण या संघर्षाची मुळं या संघटनेतच आहेत. ख्रिश्चन पास्टर आणि मँचेस्टर विद्यापीठातील प्राध्यापक जॉन निकोल यांनी the fighting ascetics of India नावाचा शोध निबंध सादर केलाय. हा शोध निबंध बुलेटिन ऑफ जॉन रायलँड लायब्ररीने 1925 साली प्रकाशित केला होता. या शोध निबंधात निकोल यांनी सरस्वती संप्रदायातील एक साधूंच्या श्रुती आणि स्मृती परंपराचा संदर्भ देत लिहिलंय की अकबराच्या काळात फक्त ब्राह्मण संन्यासी व्हायचे. बऱ्याचदा हे संन्यासी सकाळी सकाळी गंगेत स्नान करायला जायचे. त्यावेळी काही फकीर तिथे येऊन तपस्वींना मारायचे. त्यांच्यासाठी हा खेळच बनला होता. मूर्तिपूजक फकीरांची हत्या करणं हा फकीरांना योग्य वाटायचं आणि विशेष म्हणजे स्थानिक मुस्लिम अधिकाऱ्यांनाही त्यांच्या या वागण्याबद्दल सहानुभूती वाटायची. याच काळात वाराणसीत मधुसूदन सरस्वती नावाचे एक संस्कृत पंडित होऊन गेले. त्यांनी बरीच पुस्तकं लिहिली. त्यावेळी अकबराने संन्यासांच्या मृत्यूविषयी असा युक्तिवाद केला होता की फकीरांनी जेव्हा या साधूंवर हल्ला केला तेव्हा ते निशस्त्र होते, त्यामुळे त्यांना शिक्षा करता येणार नाही. त्यावेळी बिरबलाने मधुसूदन सरस्वती यांना पुढे येऊन या संन्यासांची संघटना बांधावी असा सल्ला दिला. शिवाय या संघटनांमध्ये ब्राह्मणतरांची भरती करून त्यांना फकीरांप्रमाणे प्रशिक्षण देण्याची सूचना दिली. त्यानंतर मधुसूदन यांनी हजारोंची संघटना बांधली. पण त्यापूर्वी 12व्या आणि 13व्या शतकात या संघटनेत केवळ ब्राह्मणांचाच प्रवेश दिला जायचा. त्यावेळी नवी भरती झालीच नाही, पण नंतर त्यांच्या उपपंथात समावेश करण्यात आला. निकोलस यांच्या मते ही घटना इसवी सन 1565च्या आसपास घडली असावी. हे साधू भांग, आणि मादक पेयांच्या मोठ्या प्रमाणात सेवन करायचे. पण 13व्या किंवा 14व्या शतकात रामानंदांनी या परंपरांपासून बाजूला जात या संघटनांमध्ये सर्व जातीच्या लोकांना स्थान दिल्याचा उल्लेख सापडतात. ही व्यवस्था जवळपास 100 वर्ष सुरू होती. पण औरंगजेब गादीवर आल्यानंतर यामध्ये अडचणी वाढल्या आणि सैन्याबाबत साधूंचे सतत वाद होऊ लागले. अखेर 1669 मध्ये औरंगजेबाने वाराणसीच्या अधिकाऱ्यांच्या नावे फरमान जारी केला. इतिहासकार जादूनाथ सरकार यांच्या अ हिस्ट्री दशनमी नागा संन्यासी या पुस्तकात वरील संदर्भ सापडतात. याबाबत त्याने दशनामी आणि सुलतानांच्या सैन्यासोबत झालेल्या युद्धाचे वर्णन केले. त्या युद्ध बॅटल ऑफ ज्ञानवापी म्हणजेच अ बॅटल ऑफ ज्ञानवापी नावाने ओळखले जाते. भारताच्या इतिहासाची पाने पाहिली तर कंपनी प्रशासन आणि ब्रिटिश राजवटीपूर्वीही या देशाने अनेक वेळा बाह्य आक्रमण आणि आक्रमणांच्या हल्ल्यांना तोंड दिलंय. या हल्लेखोरांनी केवळ शहरी आणि ग्रामीण व्यवस्था उद्ध्वस्त केली नाही, तर देशाच्या आध्यात्मिक आत्म्यालाही दुखावलंय, ज्यामध्ये प्राचीन काळापासून स्थापन झालेले मोठी मंदिरे आणि मठही त्यांचे लक्ष बनले होते. पत्रकार आणि लेखक धनंजय चोप्रा यांनी त्यांचे कुंभ इन इंडिया हे पुस्तक लिहिताना नागा साधू आणि त्यांच्या बाह्य आक्रमणकर्त्यांशी केलेल्या संघर्षाचे थोडक्यात वर्णन दिले आहे. त्यापैकी 3 हल्ले आणि संघर्ष खूप प्रसिद्ध होते आणि इतिहासात त्यांनी त्यांच्या तपशिलाची नोंद आहे. 1721 मध्ये औरंगजेबाच्या सैन्याशी झालेला संघर्ष आणि त्यानंतर 1756 ते 57 मध्ये अब्दुल्लाच्या सैन्याशी झालेला संघर्षाचा विशेषही नोंद आहे. यापैकी बॅटल ऑफ ज्ञानवापी काय होतं, तर ते होतं काशी म्हणजेच आताचे वाराणसी येथे नागा साधू आणि औरंगजेबाच्या सैन्यात झालेले युद्ध. या युद्धाचीही इतिहासात बरीच चर्चा झाली आहे. साल 1721 मध्ये जेव्हा औरंगजेबाच्या सैन्याने ज्ञानवापीवर हल्ला केला तेव्हा आधीच तयार असलेल्या सुमारे 15,000 नागा साधूंनी त्यांचे त्रिशूल, तलवारी, भाले आणि कुऱ्हाडी घेऊन मुघल सैन्याचा सामना केला. हे युद्ध सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत चाललं. दिवसभर चाललेल्या या युद्धात नागा साधूंनी औरंगजेबाच्या सैन्याला त्यांच्या युद्ध कौशल्याने शरणागती पत्करण्यास भाग पाडले. या युद्धानंतर सुमारे 5 वर्ष औरंगजेब काशीकडे फिरकलाही नाही, इतका त्याने या नागा साधूंचा धक्का घेतला होता. पण याच 5 वर्षानंतर मात्र औरंगजेब पुन्हा एकदा ज्ञानवापीवर चालून आला. तेव्हाही या नागा साधूंनी काशी विश्वनाथ मंदिर वाचवण्याचा प्रयत्न केला. अनेक साधू यामध्ये शहीद झाले. या युद्धात सुमारे 1000 नागा साधूंनी बलिदान दिले होते. पण या युद्धात मात्र त्यांना यश मिळाले नव्हते. तरीही त्यांच्या बलिदानामुळे आणि युद्ध कौशल्यामुळे 5 वर्ष काशी विश्वनाथ मंदिराकडे बघण्याची औरंगजेबाची डेअरिंग झाली नाही. नागा साधूंचे अफगाण आक्रमण अहमद शहा अब्दालींशीही युद्ध झाले होते. 1756 ते 57 मध्ये मथुरेत नागा साधूंची थेट त्यांच्याशी सामना झाला होता. अब्दालीने मथुरेत नरसंहार घडवला होता.
जनतेसोबतच ऋषीमुनीही या हत्याकांडात बळी ठरले होते. ही बातमी मिळताच नागा साधूंचा एक गट मथुरेला पोहोचला आणि त्यांनी त्यांच्या शौर्याच्या जोरावर अब्दालीशी सैन्यात मथुरेतून हुसकावून लावले. या भीषण युद्धात सुमारे 2000 नागा साधूंचे बळी गेला. या युद्धातच अब्दालीच्या सैन्यात कॉलरा पसरला. मथुरेतील संतांवर झालेल्या हल्ल्यामुळे त्यांना हा शाप वाढला आणि आजारी पडल्याचे सैनिकांनी मान्यही केले. त्याचप्रमाणे 1761 मध्ये पानिपत येथे झालेल्या मराठा अफगाण युद्धातही नागा साधूंच्या शौर्याचे वर्णन आहे. आता या नागा साधूंबद्दल, त्यांच्या युद्ध कौशल्याबद्दल आणि त्यांनी केलेल्या युद्धाबद्दल तुम्हाला काय वाटतं? आपला हिंदू धर्माची शक्ती नागा साधूंसारखे अध्यात्म, साधना आणि युद्ध हे तिन्ही कौशल्य असलेल्या साधूंमध्ये आहे, हे तुम्हाला पटतं का? याबाबत तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास PrimeSamwad यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.